पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई महानगरपालिकेचा अधिकारी असल्याची बतावणी करून नागरिकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या भामट्याला वाशी पोलिसांनी अटक केली. वाशी सेक्टर 17 येथील इमारतीच्या डागडुजीचे सुरू असलेले काम विनापरवाना सुरू असल्याची बतावणी करून एका इसमाकडून 25,000 रुपयांची खंडणी मागितली होती. या प्रकरणी वाशी पोलिसांनी सापळा रचत अमोल हिसके या भामट्याला अटक केली. अशा प्रकारे कोणी अधिकारी असल्याची बतावणी करून पैशांची मागणी करत असल्यास नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
यामध्ये असं झालं, काल दिनांक 6 ऑक्टोबर नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी एक वॉर्ड अधिकारी आमचे मित्र आहेत येडवे साहेब, यांचा आम्हाला एक कॉल आला. त्यांनी सांगितलं की असं एक बनावट अधिकारी महापालिकेचं नाव घेऊन लोकांना त्रास देत आहेत आणि अशा संदर्भात कंप्लेंट त्यांच्याकडे आलेले आहेत. आणि या बाबतीत आमच्याकडे पण थोडे इनपुट्स होते की असा प्रकार चालू आहे, पण निश्चित आमच्याकडे कोण कंप्लेंट येत नव्हते, त्यामुळे आम्ही थोडासा या संदर्भात आमचा तपास चालू होता या अनुषंगाने. पण काल जेव्हा वॉर्ड ऑफिसरशी आम्हाला संपर्क झाल्यानंतर, एडवे साहेबांशी आमचा संपर्क झाल्यानंतर त्यांनी एक आपण एक यामध्ये एकत्र बसून काम करू आणि म्हणून आम्ही एक टीम तयार केली. त्यांच्याकडे एक सेक्टर 17मध्ये राहणारा एक डॉक्टर आहे, त्यांच्याकडे कोणीतरी एक महापालिका अधिकारी असल्याचं सांगून कामाची परमिशन घेतले असे पिळवणूक करून त्यांच्याकडून पैसे मागण्याचे प्रयत्न करत होते. पण ही गोष्ट जी आम्हाला समजली त्यानंतर आम्ही वॉर्ड ऑफिसर आणि आम्ही सगळे एकत्र येऊन आमचे डिटेक्शनच्या टीमचे PSI Sangle आणि पोलीस शिपाई आहिरे आणि इतर टीम असं सगळ्यांनी आणि PI crime यांच्याशी आम्ही चर्चा करून माननीय DCP zone 1 sir आणि ACP Vashi विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाशी सेक्टर 17 या ठिकाणी असणारा नवरत्न हॉटेल या ठिकाणी आम्ही ट्रॅप सापळा रचला आणि त्यामध्ये फिर्यादी यांनी यातला जे जो संशयित इसम सुरुवातीला होता हंचाटे, त्याचं नाव नंतर आम्हाला डिस्क्लोज झालं, त्याला त्या ठिकाणी बोलून चर्चा करून त्या ठिकाणी त्यांनी 25,000 रुपये खंडणी, एक तो त्या अधिकारी तुमच्या इमारतीचा जे दुरुस्तीचं काम चालू आहे त्यासाठी तुम्ही जी परवानगी घेतली नाही आणि त्याचा नियमाचा भंग केला असे कारण दाखवून त्यांच्याकडून त्यांनी 25,000 रुपये मागितले आणि त्या 25,000 रुपयातले पार्ट रक्कम जी 5,000 रुपये तिथं देण्याचा त्यांनी आरोपींनी घेण्याचा प्रयत्न केला, म्हणजे थोडक्यात घेतलेच त्यांनी ते पैसे. आणि घेतल्यानंतर त्यावेळी आमची टीम बाजूला तयार होती. आरोप फिर्यादी जे आहे त्यांनी आम्हाला त्या पण सिग्नल दिला आणि आम्ही एकत्र जाऊन तो जो आरोपी आहे त्याला आम्ही ताब्यात घेतला. ताब्यात गेल्यानंतर त्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी त्याचं नाव अमृत वीरभद्र हंचाटे, वय 38 आणि सॉरी हा फिर्यादी आहे, फिर्यादी अमृत वीरभद्र हंचाटे यांचं आहे, पण आरोपीचं नाव जे आहे अमोल दत्तात्रय फिसके, वय वर्ष 43 आणि हा राहणारा गोवंडी शिवाजीनगरचा आहे मुंबईचा. तर याला पोलीस स्टेशनला आणून आम्ही चौकशी केली, त्याकडून माहिती घेतली, तर त्याच्याकडे असे बरेच प्रकार त्यांनी यासारखे नवी मुंबईमध्ये केल्याचं असं सध्या तरी निष्पन्न होतं. याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत. आणि त्यांनी जो काय हा जो फिर्यादी अमृत हंचाटे यांच्याकडून जो पैसे खंडणी घेतली आणि तो तर अधिकारी असल्याचं आम्हाला ते लक्षात आलं. तो काय महापालिकेचा आम्ही माहिती घेतली असता असं कुठल्या अधिकारी महापालिकेत नाही आहे नवी मुंबई कॉर्पोरेशनमध्ये. त्याप्रमाणे आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे 547/25 आणि BNSS कलम 204, 308(2 प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा तपास आम्ही करत आहोत. आणि माझं या निमित्ताने जनता नवी मुंबईतील रहिवाशांना निवेदन आव्हान आहे की अशा प्रकारे कुठं कोणाची फसवणूक झाली असेल किंवा असा प्रकार घडला असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि या गुन्ह्या आरोपीने अशा प्रकारचे भरपूर गुन्हे केल्याचं आम्हाला प्राथमिक दृष्ट्या दिसत आहे. तरी त्या अनुषंगाने आम्हाला जनतेला आव्हान आहे की आम्हाला तपासात सहकार्य करून हे.
किती रक्कम हस्तगत करण्यात आली त्या आरोपीकडून?
आत्ता या आरोपीकडून आपण 25,000 खंडणी मागितली होती, त्यातले 5,000 रुपये आपण हस्तगत केलेले आहेत आणि त्याच जोडीला त्याच्याकडे महापालिकेचे I cards पण आम्हाला मिळालेले आहेत. बाकीचे आधार कार्ड, पॅन कार्ड, ते सगळे कार्ड आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि आम्ही त्याची चौकशी करत आहोत.
यासोबत.